तुम्हाला पण अशा ठिसूर आणि खुसखुशीत करंज्या करायच्या आहे का? मग ही रेसिपी नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, 3 टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे, चिमूटभर मीठ आणि करंजी खुसखुशीत होण्यासाठी 2 टेबलस्पून तूप गरम करून घेतलेलं आहे. हे तूप छान आपल्याला त्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि छान आपल्या पिठाला चोळून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर कोमट दूध किंवा पाण्यामध्ये आपलं कणिक छान भिजवून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट साईडला ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे आपला रवा हा छान फुलतो आणि आपल्या करंज्या हे छान खुसखुशीत होत्या. त्याच्यानंतर एक छोटासा गोळा घेऊन छान अशी एक पोळी लाटून घ्यायची एकदम पातळ आणि आपलं सारण त्याच्यावरती टाकून छान दोन्ही साईडने प्रेस करून कट करून घ्यायचे आहे. झाले आपल्या करंज्या तयार. तेल किंवा तुपामध्ये मंद आचेवरती आपल्या करंज्या सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय.